उमेदवारी उमेदवारी मागे घेण्याची वेळ होती. आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत जे उमेदवार होते, त्या व्हॅलिड उमेदवार होते, त्यापैकी अध्यक्षपदाकरताच्या एकूण बारापैकी सात उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. आज रोजी नगराध्यक्ष या पदाकरता पाच उमेदवार हे लढतीत राहणार आहेत. त्यानंतर सदस्य या पदाकरता एकूण एकशे चौदा व्हॅलिड कॅन्डिडेट्स होते, त्यापैकी एक्केचाळीस कॅन्डिडेट्सनं कॅन्डिडेटनं आज रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन्स आपले मा उमेदवारी जी आहे मागे घेतलेली आहे. आता आज रोजी सदस्य या पदासाठी एकूण अकरा प्रभागातून त्र्याहत्तर सदस्य आज रिंगणात आहेत. हे त्र्याहत्तर कॅन्डिडेट्स हे लढणार आहेत. आमची आज ही जी काही माघारी घेतलेले उमेदवार आहे त्याची यादी आम्ही फायनल झालेली आहे, ती आम्ही आयोगाकडे सादर करत आहोत. पुढची जे काही पुढचा जो टप्पा आहे, आता एक टप्पा राहिलेला आहे, तो सिम्बॉल अलॉटमेंटचा टप्पा आहे. आपल्या निवडणूक कार्यक्रमानुसार सव्वीस तारखेपर्यंतचा सिम्बॉल अलॉटमेंटचं आपल्याला शेड्यूल दिलेला आहे. आयोगाच्या इतर काही सूचना आल्या नसल्यास आपण सव्वीस तारखेला सिम्बॉल अलॉटमेंट करूया. धन्यवाद.
सर, प्रभाग वाईज किती किती उमेदवार त्या संदर्भात काही सांगता येईल का?
येस, आहे आपल्याकडं. मागे जे घेतलेले उमेदवार आहेत त्याची लिस्ट माझ्याकडे आहे.
आकडेवारी सांगा तरी चालेल.
आकडेवारी हां, ते नगराध्यक्षासाठी सात लोकांनी माघारी घेतलेली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक एक अ मध्ये एका उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. एक ब मधून कोणी माघार घेतलेली नाही. प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये चार उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक दोन ब यामध्ये चार उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये एकाही उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली नाही. प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये दोघांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक चार अ मध्ये एकानी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक चार ब मध्ये दोघांनी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये एकाने घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये चार उमेदवारांनी मागे मा, उमेदवारी माघारी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये एकाने मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये एकाने. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक सात अ मध्ये निरंक आहे. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये एकाने माघारी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये एकाने माघारी घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये सुद्धा एका उमेदवाराने माघारी घेतलेली आहे. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये तीन उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. नऊ ब मध्ये चार उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक